नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. अनेक राजकीय अडचणींवर मात करत ढगपिंपरी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी अखेर प्रज्ञा काळे यांची बिनविरोध निवड. ग्रामपंचायतच्या सात सदस्यांपैकी चार सदस्य हजर, तीन गैरहजर. सरपंच पदासाठी प्रज्ञा काळे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने सरपंचपदी बिनविरोध निवड. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. अनेक राजकीय अडचणींवर मात करत ढगपिंपरी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी अखेर प्रज्ञा बप्पा काळे यांची मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ढगपिंपरीच्या सरपंच गुंफा मासाळ यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्याने सरपंच पद रिक्त झाले होते. दिनांक एकोणतीस जुलै रोजी सरपंच निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभा घेण्यात आली. सरपंच पद ओबीसी महिलांसाठी आरक्षित असून सरपंच पदासाठी प्रज्ञा बप्पा काळे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला होता. सरपंच निवडीसाठी घेण्यात आलेल्या विशेष सभेस ग्रामपंचायतमधील सात सदस्यांपैकी चार सदस्य हजर होते. यामध्ये रामराजे मनोहर काकडे, प्रज्ञा बाप्पाजी काळे, गुंफा लहू मासाळ, चंपावती रामलिंग जाधव हे चार सदस्य हजर होते, तर तीन सदस्य गैरहजर होते. सरपंच पदासाठी प्रज्ञा काळे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यानं निवडणूक प्रक्रिया पूर्ण करून प्रज्ञा काळे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. अध्यासी अधिकारी म्हणून ए बी सुरवसे, सहाय्यक गुळमिरे डी ए व ग्रामसेवक रुपाली पडचांडे यांनी कामकाज पाहिले. सरपंच निवड प्रक्रियावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मुसळे, बीट अंमलदार खोसे, पोलीस कॉन्स्टेबल वाघमारे यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी बप्पा काळे व नूतन सरपंच प्रज्ञा बप्पा काळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बाळासाहेब बैरागी, खासगावचे माजी सरपंच बबन लिमकर, बिभीषण तरंगे, महादेव मासाळ, नागनाथ वाघमोडे, संभाजी काळे, गणेश वाघमोडे, लक्ष्मण खरात, विठ्ठल खरात, काका वायकुळे, दादाराव वायकुळे, बीरमल वाघमोडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.